बागलाम तालुक्यातील नामपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बदलापूर येथे झालेल्या लहान चिमुकलीवर लैंगिक अत्याचार शोषण याबाबत जाहीर निषेध व्यक्त केला असून हळूहळू पूर्ण महाराष्ट्रात गावात शहरात तालुक्यात या घटनेमुळे तमाम तमाम जनसामान्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असून अशा या नरा, नरा दमाला भर चौकात जलद गतीने फाशी व्हावी सर्व सकल समाजाकडून मागणी होत आहे अक्षय शिंदे या नराधमाला तात्काळ सरकारने फाशी न दिल्यास महाराष्ट्रासहित बागवान तालुक्यातील नामपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे शिवसेना युवा सेना, सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर प्रशांत सोनवणे शिवसेना तालुका प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली निषेध करण्यात आला यावेळी राजेंद्र तवरे जिल्हा उपप्रमुख सहकार सेना मनोहर पाटील शिवसेना शहर प्रमुख सुनील खैरनार गटप्रमुख गणेश सावंत विजय पवार योगेश निकम दिलीप कुंभार धनराज कुंभार रतन पवार राकेश देवरे आदी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज प्रतिनिधी वामन शिंदे सटाना नामपूर मी राजेंद्र आप्पासाहेब दौरे बघा आता जे विद्यमान सरकार आहे यांनी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे आणि लाडक्या भाषी आज नराजमांनी असं रस्त्यावर बलात्कार होत आहेत यासारखे वाईट कृत्य काही नाही आहे आज महाराष्ट्रामध्ये आपण मणिपूरसारख्या गोष्टी आज आपण ऐकत होतो ते आज महाराष्ट्रात येऊन गेलेले आहेत आणि महाराष्ट्रात लाडकी बहीण ही योजना आता चालू केलेली आहे आणि बघा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू करत असताना लाडक्या बहिणींना आज नराधमा असं हे विकृत असं या परिस्थितीमध्ये आणून ठेवलेले आहे की आज बायांना महिलांना मुलींना घरातून बाहेर निघावं कसं हा प्रश्न पडलेला आहे आणि हे सगळं बघत असताना शाळेसारख्या पवित्र ठिकाणीसुद्धा आज या नराधम या लहान लहान मुलींवर बलात्कार करतायत किती वाईट आणि घृणास्पद अशीच पद्धती या जे नराधम आहेत यांना फाशी झाली पाहिजे जर फाशी झाली नसेल तर या बाया महिला ज्या आहेत जे स्त्री आहेत ज्या मुली आहेत यांना सिक्युरिटीकच काय मिळेल आणि यासाठी हा या सरकार अपयशी ठरलेलं आहे असं प्रत्येक ठिकाण दिसून येत आहेत आणि हा भयावह वातावरण हे सरकारने निवडावं आणि यांना जे आहे त्यांना फाशी झाली पाहिजे असं मी या वतीने शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी सांगतोय की ते झालं पाहिजे लवकरात लवकर जर फाशी दिली नाही तर शिवसेना परत तीर आंदोलन करेल हे नागपूर शिवसेनेच्या वतीने सांगतोय अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा